प्रियांनो, यावेळेस आम्ही आजच्या मननासाठी जो विषय घेतलेला आहे तो विषय आहे की देवाजवळ मागितलेला वर. आमच्या मननाचा आजचा जो विषय आहे तो विषय आहे देवाजवळ मागितलेला वर. आणि या विषयाला अनुसरून आम्ही जो शास्त्रभाग निवडलेला आहे तो शास्त्रभाग आहे पहिले इतिहास याचा चौथा अध्याय आणि त्याचं 10वं वचन आपण पुन्हा एकदा वाचणार आहोत. पहिले इतिहास याचा चौथा अध्याय आणि त्याचं 10वं वचन आपण मोठ्याने वाचणार आहोत.
याबेसाने इस्राएलाच्या देवाजवळ वर मागितला तो असा, तू माझे खरोखर कल्याण करशील, माझ्या मुलुखाचा विस्तार वाढवशील आणि मजवर कोणतेही अरिष्ट येऊन मी दुःखी न व्हावे म्हणून तुझा हात माझ्यावर राहील तर किती बरे होईल. त्याने मागितलेला हा वर देवाने त्यास दिला.
याबेसाने इस्राएलाच्या देवाजवळ एक वर मागितला. प्रियांनो, आम्हाला माहिती आहे वर म्हणजे काय? आशीर्वाद. आणि त्याच्या विरुद्ध काय? शाप. वर याच्या विरुद्ध आहे शाप. आणि आम्हाला माहित आहे की प्रत्येक विश्वासणाऱ्याची इच्छा असती की देवानं आम्हाला आशीर्वादित करावं. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये आम्ही पाहत आहोत की यापूर्वीही काही लोकांनी देवाजवळ वर मागितलेला आहे, देवाजवळ आशीर्वाद मागितलेला आहे. आणि आम्हाला सगळ्यांना परिचित असं उदाहरण शल्मोनाचं आहे. आम्ही वाचतो की पहिल्या दुसऱ्या इतिहासामध्ये आपण पाहतो की पहिल्या अध्यायातील 7व्या वचनामध्ये परमेश्वर ज्यावेळेस शल्मोनाला दर्शन देत आहे आणि तो शल्मोनाला विचारत आहे की तुला पाहिजे तो वर तू माझ्याकडे माग. आणि शल्मोनानं परमेश्वराकडं एक वर मागितलेला आहे, तो हा की ज्या प्रजेवर तू मला राजा केलेला आहेस त्या प्रजेला चालवण्यासाठी मला ज्ञान, बुद्धी आणि विवेक तू दे. आणि देवाने त्याची ही मागणी ऐकलेली आहे आणि ती पुरवलेली आहे. आणि हा वर मागितला म्हणून त्याला अधिक संपत्ती दिलेली आहे आणि शल्मोनाला ती वरप्राप्ती झालेली आहे. शल्मोनानं जे मागितलं ते देवाने मान्य केलं, कारण ते योग्य होतं. दुसरं आपण पाहतो की दाविदाने देखील परमेश्वराजवळ एक वर मागितला होता. जो शास्त्रभाग आम्ही आज वाचला, स्तोत्र 27, याच्यामध्ये दावीद राजा परमेश्वराजवळ एक वर मागतो. तो म्हणतो की मी परमेश्वराजवळ एक वरदान मागितले, ते हे की मी माझी वस्ती परमेश्वराच्या घरात व्हावी आणि सतत मी त्याचं मनोहर रूप पाहत राहतो.
त्या काळामध्ये दावीद राजा जो एक राजा आहे, सुसंपन्न आहे, सुखसंपन्न आहे, तो परमेश्वराजवळ एक वर मागत आहे की मला माझ्या राजवाड्यात नाही तर मला तुझ्या घरात वस्ती करायची आहे, कारण तुझ्या घरात मला तुझं मनोहर रूप पाहायचं आहे. प्रियानो, आम्हा विश्वासणाऱ्यांपैकी कित्येक जण देवाजवळ आज हा वर मागत आहे की हे देवा, प्रत्येक प्रभुवारी मला तुझ्या घरात जाऊन तुझं मनोहर रूप पाहायचं आहे. आणि दावीद राजा त्याचं पुढं कारण देतो. हे वर मागण्याचं कारण काय आहे? कारण जर मी तुझ्या घरात राहिलो तर माझ्या भोवती संरक्षणाचं कवच आहे. त्याला माहित आहे की जर मी परमेश्वराच्या घरात राहिलो तर काय होईल, माझं संरक्षण होईल, देव माझ्या सोबत राहील. आणि म्हणून तो म्हणतो की मी एक वर मागितला आणि तो हा की आयुष्यभर परमेश्वराच्या घरात माझी वस्ती व्हावी. आणि पाचव्या वचनामध्ये तो त्याचं कारण देखील देतो. तो म्हणतो, कारण विपत्तकाली मला तो आपल्या मंडपात लपवून ठेवेल. प्रियानो, ज्या वेळेस कुटुंबावर संकट येतं त्यावेळेस जो घरात असतो त्या घरातल्या व्यक्तीचं कुटुंब प्रमुख संरक्षण करत असतो. जर आम्ही देवाच्या घरात आहे आणि जर आमच्यावर संकट आलं तर दावीद राजाला हे माहित आहे, ज्यावेळेस विपत्त काल येईल त्यावेळेस तो मला काय करेल, आपल्या मंडपामध्ये लपवून ठेवल. शत्रूपासून तो माझं संरक्षण करल, मला तो आपल्या डेऱ्याच्या गुप्तस्थळी ठेवल. देवाजवळ एक डेरा आहे, देवाजवळ एक गुप्त स्थळ आहे की जिथं माझा कोणताही शत्रू पोहोचू शकत नाही. माझा कोणताही शत्रू, माझ्यावर येणारं कोणतंही अरिष्ट, माझ्यावर येणारी कोणतीही विपत्तकालीन परिस्थिती त्या गुप्त डेऱ्याजवळ पोहोचू शकत नाही. तो गुप्त डेरा फक्त कुणाजवळ आहे तर माझ्या परमेश्वराजवळ आहे. आणि म्हणून दावीद राजा म्हणतो की जर माझ्यावर विपत्त काळ आला, जर मी परमेश्वराच्या घरात असलो तर तो तिथून मला त्या गुप्त स्थळी काय करणार आहे, लपवून ठेवणार आहे. पुढं तो म्हणतो, आणि तो मला खडकावर उचलून धरेल. आम्हाला उचलणारा फक्त आमचा परमेश्वर आहे, बाकी सर्वजण आम्हाला पाडण्याची इच्छा मनात धरत असतात. आणि म्हणून तो म्हणतो मला खडकावर उचलून तो धरील. आणि म्हणून मी हा एक वर मागितलेला आहे की मला परमेश्वराच्या घरात वस्ती करायची आहे. प्रियांनो, काय आम्ही परमेश्वराजवळ त्याच्या घरात राहण्याचा वर मागतो? किती सुंदर वर दावीद राजानं परमेश्वराजवळ मागितलेला आहे. आणि आजच्या वचनामध्ये आपण पाहतो की याबेस ही व्यक्ती आहे ती देखील परमेश्वराकडे काय करत आहे, एक वर मागत आहे. कोण आहे हा याबेस? तर आम्हाला माहित आहे की इस्रायलाचे 12 वंश आहेत.
त्या 12 वंशांना जर आपल्याला पाहायचं झालं तर आपण पाहूया पहिले इतिहास याचा दुसरा अध्याय आणि त्याची पहिली 2 वचनं. पहिले इतिहास याचा दुसरा अध्याय आणि त्याची पहिली 2 वचनं.
इस्राएलाचे पुत्र हे रौबेन, शिमोन, लेवी, यहूदा, इस्साकार, जबुलून, याद, योसेफ, बन्यामीन, नप्ताली, गाद व आशेर.
हे इस्राएलाचे 12 पुत्र आहेत आणि या 12 पुत्रांनाच आम्ही काय म्हणतो? 12 वंश. आता या 12 वंशांमध्ये जो वंश आहे यहुदा, त्या यहुदा वंशामध्ये आपल्या चौथ्या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतं यहुदाचे वंशज. आणि या यहुदाच्या वंशजामध्ये काय झालेलं आहे तर या याबेसचा जन्म झालेला आहे. आणि या याबेसचा जन्म होत असताना त्याच्या आईला अधिक वेदना झालेल्या आहेत. प्रियांनो, प्रत्येक मुलाचा जन्म होत असताना आईला वेदना ही होतीच. आणि तरी देखील आपल्या मुलाचा जन्म झाल्यानंतर आई नाव ठेवत असते हर्ष, आनंद, जॉय, हर्षिका. कारण की त्या मुलाचा जन्म हा आईला काय देऊन जातो? आनंद देऊन जातो. आणि म्हणून कितीही त्रास झाला, कितीही वेदना झाल्या, तरी ज्यावेळेस तिला ती संतान प्राप्त होतं ती आनंदी होते आणि त्या मुलाचं नाव ती असं ठेवते की त्याच्यातून तिचा आनंद व्यक्त होईल. आणि या याबेसच्या आईने काय केलेलं आहे तर तिची प्रस्तुती हे वेदनेची झालेली आहे आणि म्हणून तिने काय केलेलं आहे तर तिने आपल्या मुलाचं नाव याबेस ठेवलेलं आहे. आपण वचन वाचूया, 9वं वचन आपण वाचूया, चौथ्या अध्यायातील 9वं वचन.
याबेस हा आपल्या भाऊबंदामध्ये फार प्रतिष्ठित होता. त्याच्या आईने त्याचे नाव याबेस असे ठेवून म्हटले की, त्यास प्रसवताना मला फार क्लेश झाले.
त्यास प्रसवताना मला फार क्लेश झाले आणि म्हणून तिनं त्याचं नाव याबेस ठेवलं. आणि या याबेस या नावाचा अर्थ आहे पीडा, दुःख, क्लेश. किती वेगळं नाव तिने आपल्या मुलाचं ठेवलेलं आहे. आणि तरी देखील वचन सांगतं की आपल्या भावांमध्ये तो काय झाला? प्रतिष्ठित ठरला. त्या प्रतिष्ठित ठरण्याचं कारण पुढच्या वचनामध्ये आहे, त्याने देवाजवळ एक वर मागितलेला आहे. आता त्याने कोणता वर मागितलेला आहे केवळ त्या एका वचनावर आज आम्ही मनन करणार आहोत. आपण पाहतो की 10व्या वचनामध्ये याबेसाने इस्राएलाच्या देवाजवळ वर मागितला तो असा, काय वर मागितलेला आहे? तू माझे खरोखर कल्याण करशील. आपल्या वराची सुरुवात तो या गोष्टीने करत आहे की हे देवा, तू माझं काय कर? कल्याण.
प्रियांनो, दावीद राजा म्हणतो की उन्नती ही पूर्वेकडून नाही, पश्चिमेकडून नाही, तर ती देवाकडून आहे. आणि या याबेसला हे माहीत आहे, मला जर माझं जीवन आशीर्वादित करायचं आहे तर हा आशीर्वाद मला दुसऱ्या कुठूनही मिळणार नाहीये, तर ते कल्याण केवळ माझा देवच करू शकतो, जो इस्रायलाचा जिवंत देव आहे. आणि म्हणून तो आपल्या वरामध्ये म्हणत आहे की हे देवा, तू माझे कल्याण करशील. आणि जर जुन्या करारामध्ये पाहतो तर आपल्याला पाहायला मिळतं की याकोबाने देखील काय केलेलं आहे, देवाकडून एक आशीर्वाद मिळवलेला आहे. त्यानं झोंबी केलेली आहे आणि तो देवदूताला म्हटलेला आहे की मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ देणार नाही. कारण त्याला माहित होतं की त्याचा आशीर्वाद प्राप्त करणं हे त्याच्या पुढील जीवनासाठी किती महत्वाचं होतं. आम्ही देखील रोज आणि रोज देवाजवळ आशीर्वाद मागत असतो. आमच्या विश्वासणाऱ्या लोकांमध्ये कुणीही व्यक्ती अशी नसेल की जी रोज देवाला प्रार्थना करताना हे म्हणत नसेल की देवा मला आणि माझ्या कुटुंबाला आशीर्वादित कर. पण आशीर्वाद मागतो म्हणजे आम्ही काय करतो, तर आम्ही फक्त मागतो की आम्हाला हे दे, ते दे. पवित्र शास्त्र आम्हाला शिकवतं की आम्ही देवाजवळ वर मागत असताना हे मागितलं पाहिजे की जर मला नोकरी हवी आहे तर ती नोकरी मला प्राप्त होण्यासाठी मला त्या नोकरीला पात्र असं जीवन दे. ती नोकरी मिळवण्यासाठी ज्या शिक्षणाची गरज आहे ती पात्रता तू मला दे. कारण शलमोन राजांनी मागितलं होतं की ते राज्य करण्यासाठी मी पात्र राजा व्हावं म्हणून मला विवेक, ज्ञान आणि बुद्धी. जर आम्हाला भविष्यामध्ये 10 वर्षानंतर ज्या ठिकाणी आमच्या मुलाला शिक्षणासाठी पाठवायचं आहे तर हे देवा ते शिक्षण घेण्यासाठी लागणारी बुद्धी तू त्याला दे. जर आम्हाला 10 वर्षानंतर एक सुंदर वास्तू उभारायची आहे तर ती वास्तू उभारण्यासाठी अर्थार्जन करण्याची शक्ती मला दे. जर माझ्या सेवेमध्ये मला अधिक प्रबळ व्हायचं आहे तर आत्मिक दान तू मला. जे आशीर्वाद आम्हाला मिळवायचे आहेत ते आशीर्वाद देवाजवळ मागत असताना आम्ही ते योग्य पद्धतीने मागितले पाहिजे. आमची पद्धत चुकीची नको. जसं शलमोन राजाने योग्य पद्धतीने वर मागितला, जसा दावीद राजाने योग्य पद्धतीने वर मागितला, तसा याबेस देखील इथं म्हणत आहे की तू माझे कल्याण कर, तू माझं कल्याण कर. जो आशीर्वाद तू माझ्यासाठी राखून ठेवलेला आहे त्या आशीर्वादास मला तू पात्र कर. पुढे तो म्हणत आहे की तू माझे खरोखर कल्याण करशील, माझ्या मुलखाचा विस्तार वाढवशील. त्याला त्याच्या मुलखाचा काय करायचा आहे, विस्तार करायचा आहे.
ज्या भागावर तो राज्य करत आहे ते राज्य त्याला वाढवायचं आहे आणि म्हणून तो देवाजवळ मागत आहे की माझ्या मुलखाचा, माझ्या देशाचा, माझ्या जमीन जुमल्याचा तुला काय करायचं आहे? विस्तार करायचा आहे. प्रियांनो, आज ज्या शहरामध्ये, ज्या भागामध्ये आम्ही राहत आहोत, काय आम्ही देवाजवळ प्रार्थना करत आहोत का की या भागामध्ये देवा तू आशीर्वादांचा विस्तार कर, तुझी शांती तू प्रस्थापित कर. आमच्या वैयक्तिक जीवनामध्ये देखील काही गोष्टींचा विस्तार होणं गरजेचं असतं. आहे तसंच आम्ही चालत आहोत. देवा, आज जर तू मला प्रार्थनेचं दान दिलेलं आहेस तर मला आत्मिक आणखी दानांनी देखील तू भर. त्या दानांचा माझ्या जीवनामध्ये तू विस्तार कर. जर आज माझी सेवा 10 जणांमध्ये आहे तर उद्या माझी सेवा 20 जणांमध्ये असावी. माझ्या सेवेमध्ये तू काय कर? विस्तार कर. जर आज मी 4 गीतं गाऊन तुझं स्तुतीस्तवन करत आहे तर उद्या मी 10 गीतं गाऊन तुझं स्तुतीस्तवन करावं. माझ्या स्तुतीस्तवनाचा तू काय कर? विस्तार कर. जर आज मी तुला अर्धा तास देत आहे तर उद्या मी तुला 1 तास द्यावा. तुला वेळ देण्यात मी तत्पर असावं, त्या वेळेचा तू काय कर? विस्तार कर. जर आज मी तुझ्यावर अंशतः प्रीती करत आहे तर ती प्रीती अधिक वाढावी, मी तुला अधिक समजून घ्यावं, म्हणून माझ्या जीवनाचा तू विस्तार कर. होय प्रियांनो, आमच्या आत्मिक जीवनाचा विस्तार आम्ही कधी देवाजवळ मागतो का? नाही प्रियांनो, मी देखील आपल्यामध्ये आहे. जे चाललेलं आहे त्यामध्ये आम्ही आनंदी आहोत, त्यामध्ये आम्ही समाधानी आहोत आणि आमचं जीवन आम्ही त्याच पद्धतीने रोज आणि रोज जगत आहोत. पण देवाचं वचन आम्हाला याबेस इथं शिकवत आहे की आमच्या ख्रिस्ती जीवनाचा विस्तार व्हावा म्हणून आम्ही कधी देवाजवळ मागणी मागतो. आज परिस्थिती अशी आहे की आम्ही शब्दांना सुवार्ता सांगणं शक्य नाही, पण प्रियानो, आमच्या कृतीनं आम्ही आमचा ख्रिस्त गाजवण्यासाठी आमच्या जीवन पद्धतीमध्ये येशू दिसावा, आमची जीवन पद्धती शांततामय, प्रीतिमय आणि दुसऱ्यांसाठी आशीर्वाद ठरावी म्हणून आम्ही देवाजवळ आमच्या जीवनाचा, आध्यात्मिक जीवनाचा विस्तार मागतो. आमच्या आध्यात्मिक जीवनाचा विस्तार आम्ही देवाजवळ मागितला पाहिजे. आमच्या आध्यात्मिक जीवनाची उन्नती आम्ही देवाजवळ मागितली पाहिजे. कितीतरी वचनांचा खजाना आमच्या पवित्र शास्त्रात आहे, तो समजून घेण्यासाठी माझ्या बुद्धीचा तू विस्तार कर. कारण देवाचं वचन सांगतं की देवाचं ज्ञान हे बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडचं आहे. ते समजून घेण्यासाठी माझ्या ज्ञानात, माझ्या बुद्धीमध्ये, माझ्या समजदारीमध्ये हे देवा तू काय कर? विस्तार कर. त्या याबेसासारखा आम्ही परमेश्वराजवळ वर मागितला पाहिजे.
त्यानंतर तो पुढे म्हणत आहे की <clears throat> वाढवशील आणि माझ्यावर कोणतेही अरिष्ट येऊन मी दुःखी न व्हावे म्हणून तुझा हात माझ्यावर राहील. प्रियांनो, एकाच वाक्यामध्ये याबेस परमेश्वराला प्रार्थित आहे. तो कधीच म्हणत नाहीये की माझ्यावर अरिष्ट येऊ देऊ नकोस. तो काय म्हणत आहे की माझ्यावर ज्यावेळेस अरिष्ट येईल त्यावेळेस अरिष्ट येऊन मी दुःखी न व्हावे म्हणून तुझा हात माझ्यावर असो. ज्यावेळेस पौल देवाला प्रार्थना करतो की माझ्या शरीरातील हा काटा काढून टाक, त्यावेळेस परमेश्वर म्हणतो माझी कृपा तुला पुरेशी. आणि म्हणून आम्ही पवित्र शास्त्रामध्ये अनेक ठिकाणी पाहत आहोत की युद्ध झालेले आहेत. देवाने युद्धासाठी लोकांना तयार केलेलं आहे. आमच्या देखील जीवनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला युद्ध करावं लागतं. देवाचं वचन सांगतं, याबेस म्हणतो माझ्यावर अरिष्ट येणार आहे. आमचं मानवी जीवन अरिष्टाशिवाय नाही, विपत्तीशिवाय नाही, संकटांशिवाय नाही. आम्ही कितीही सधन असलो तरी आम्हाला माहीत नाही कधीही अरिष्ट आमच्यावर येऊन ठेपतं. पण याबेस इथं प्रार्थना करतो की माझ्यावर अरिष्ट येईल त्यावेळेस मी दुःखी न व्हावं, कारण त्यावेळेस तुझा हात माझ्यावर असावा. याबेसला हे माहीत आहे की इस्रायलाचा जिवंत देवाचा हात जर माझ्यावर असला तर मी कोणत्याही अरिष्टाला भिणार. दावीद राजा म्हणतो, मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टास भिणार नाही, कारण तुझी आकडी आणि तुझी काठी मला. आम्ही देखील परमेश्वराजवळ ही प्रार्थना केली पाहिजे. माझ्या वैयक्तिक जीवनात, माझ्या व्यावसायिक जीवनात, माझ्या कौटुंबिक जीवनात माझ्यावर अरिष्ट येणार नाही असं कधीच नाही. जर ते आलं तर मी दुःखी होऊ नये, कष्टी होऊ नये, तर तुझा हात माझ्यावर आहे यावर मी विश्वास ठेवा. प्रियांनो, परमेश्वराचा हात आमच्यावर असावा यासाठी याबेस प्रार्थना करत आहे, कारण त्याला माहीत आहे की परमेश्वराच्या हातामध्ये कोणतं सामर्थ्य आहे. प्रियांनो, डोक्यावर हात ठेवणं ही फार छोटीशी कृती आहे, पण त्याचा अर्थ फार गहन आहे. ज्यावेळेस आम्ही एखाद्याच्या डोक्यावर हात ठेवतो त्याचा अर्थ असा असतो की मी तुझ्या सोबत आहे. त्यामध्ये एक माया असती, एक प्रेम असतं, एक ममता असती, एक आपुलकी असती आणि एक धैर्य देखील असतं. घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत.
आणि म्हणून आपण म्हणतो की आमच्या वडिलांचा वरदहस्त आमच्या डोक्यावर आहे, म्हणून आम्ही कशाला घाबरत नाही. माझ्या भावाचा वरदहस्त माझ्या डोक्यावर आहे, माझ्या आईचा वरदहस्त माझ्या डोक्यावर आहे. आमच्या परमेश्वर याहूनही उंच आहे आणि जर माझ्या परमेश्वराचा वरदहस्त माझ्या डोक्यावर आहे तर त्याची माझ्यावर प्रीती आहे, त्याला माझ्याबद्दल आपलेपणा आहे, तो मला काहीतरी स्वतःच समजतो आणि तो मला धीर देतो, धैर्य देतो आणि येणाऱ्या विपत्त परिस्थितीमध्ये तो मला सहाय्य देखील पुरवतो. आणि म्हणून याबेस आम्हाला शिकवतो की आम्ही परमेश्वराजवळ ही प्रार्थना केली पाहिजे की जो वरदहस्त तुझा माझ्या डोक्यावर आहे तो कधीही काढून घेऊ नको. तू तुझा वरदहस्त माझ्यावर ठेवशील तर किती बरे होईल. देवाचा वरदहस्त जर आमच्यावर असेल तर किती बरे होईल. आणि प्रियांनो, याबेसाने ही प्रार्थना केली. आपण पाहतो की दानियेल देखील याच परिस्थितीमधून गेलेला आहे. ज्यावेळेस राजानं फरमान काढलं की 30 दिवस देवाची, तुमच्या देवाची उपासना करायची नाही, 30 दिवस केवळ आणि केवळ राजालाच नमन करायचं. आणि त्यावेळेस दानियेल घाबरलेला नाहीये, त्यानं आपल्या खोलीत गेलेला आहे, आपल्या खोलीची खिडकी उघडलेली आहे आणि त्यानं दिवसातून 3 वेळा प्रार्थना केलेली आहे. आणि देवाजवळ प्रार्थना करून त्यानं हे निश्चित केलेलं आहे की देवा, या परिस्थितीमध्ये तुझा हात माझ्या डोक्यावर. आणि परिणाम आपण पाहतो की देवानं त्याचा दानियेलावरचा हात काढला नाही, त्या सिंहाच्या गुहेमध्ये त्या सिंहाची तोंड बंद केलेली आहे. होय प्रियांनो, ज्या वेळेस आम्ही देवाजवळ गुडघे टेकून त्याच्या वरदस्ताची अपेक्षा करतो त्यावेळेस देव सिंहाची तोंड बंद करतो. आमचा देव सिंहाची तोंड बंद करणारा देव आहे. वचन सांगतं की तो गरजणाऱ्या सिंहासारखा जरी तुम्हाला शोधत असेल तरी देवाचा वरदहस्त तुमच्यावर जर असेल तर तो गुप्त स्थळी तुम्हाला सुरक्षित ठेवेल. आज प्रियांनो, आमच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, विपत्त कालामध्ये, कठीण परिस्थितीमध्ये आम्हाला गुप्त स्थळाची, आम्हाला लपण्याची, आम्हाला उंच गडाची गरज आहे आणि ते केवळ देवाच्या घरात आहे. मग आम्ही त्या याबेसासारखी या कठीण परिस्थितीमध्ये प्रार्थना करतो का की हे देवा माझं कल्याण कर, हे देवा माझ्या आध्यात्मिक जीवनाचा विस्तार कर आणि हे देवा या अरिष्ट माझ्यावर येऊन मी दुःखी होऊ नये म्हणून तुझा वरदहस्त माझ्यावरून तू काढून घे.
जर आम्ही योग्य पद्धतीने परमेश्वराजवळ वरदान मागतो तर आमचा परमेश्वर दिल्या वाचून राहत नाही. दावीद राजा म्हणतो की मी सकाळी उठून रचून देवाजवळ प्रार्थना सादर करतो. एखाद्या राजाला जर भेटायला जायचं असेल तर आम्ही मनामध्ये ठरवतो की आता आम्हाला काय बोलायचं. प्रियांनो, रोज पहाटे आम्ही ज्यावेळेस आमच्या राजांच्या राजाशी बोलतो, काय आम्ही मनात ठरवतो का की मी माझ्या राजाशी कशा प्रकारे संवाद साधणार आहे? आम्ही काय मागतो, आम्ही कशा प्रकारे मागतो, यावर आम्हाला वरप्राप्ती होणं अवलंबून असतं. आणि म्हणून याबेस जसा देवाजवळ वर मागत आहे, आम्ही देखील आज त्या गोष्टी परमेश्वराजवळ मागणार आहोत. आणि प्रियांनो, आपण त्याचा परिणाम पाहत आहोत की त्याने मागितलेला हा वर देवानं त्याला दिलेला आहे. ज्या गोष्टी त्यानं याबेसाने परमेश्वराला मागितल्या त्या गोष्टी परमेश्वरानं याबेसाला दिलेल्या आहेत, कारण की आमचा देव देणारा देव आहे. त्याच्या स्वर्गीय भांडारात सर्व काही आहे, तो देण्यासाठी उत्सुक आहे, पण आम्ही योग्य पद्धतीने मागणं गरजेचं आहे. या परिस्थितीमध्ये आम्ही त्या याबेसासारखं देवाजवळ ते वरदान मागूया. त्या दावीद राजासारखं आम्ही परमेश्वराला म्हणूया की तुझ्या घरामध्ये राहण्याचं मला तू सहाय्य पुरव, त्या घरामध्ये राहण्यास तू मला निवडून घे, कारण तुझं मनोहर रूप मी पाहत आहे. आज त्याचं मनोहर रूप पाहण्यासाठी आम्हाला संधी मिळत आहे, त्याबद्दल देखील आम्ही देवाचं आभार मानू. प्रभू करो आणि आजचं वचन आम्हासाठी आशीर्वादाचं, लाभाचं आणि विशेष करून आमच्या आध्यात्मिक विस्ताराचं व्हावं असं.